महाराष्ट्र सरकारनं सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याला मोठ्या प्रमाणात राज्यभरातून प्रतिसाद मिळताना दिसतोय. योजनेची नोंदणी सुरू झाल्यापासून पहिल्या 25 दिवसामध्येच 1 कोटी 80 लाखाहून अर्ज सादर झालेले होते. 30 ते 40 वयोगटातील महिलांचे अर्ज मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. आता याच्यामध्ये विवाहित महिला आहेत, घटस्फोटित आहेत आणि अविवाहित महिलांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. पुणे जिल्ह्यातून सर्वाधिक अर्ज दाखल झाल्याचं सांगितलं जातं, तर वाशिम जिल्ह्यातून सर्वात कमी नोंदणी झाल्याचं सांगितलं जाते. आज आपण या योजनेसंदर्भातले 5 महत्त्वाचे अपडेट्स जे आहेत ते जाणून घेणार आहोत. यासोबतच या योजनेसंदर्भात काही शंका सुद्धा उपस्थित केल्या जातात, त्याची उत्तरं सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुराध जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू करण्यात आली. 1 जुलै 2024 पासून ही योजना सुरू झालेली होती. त्या दिवशीपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली होती. आता अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 31 ऑगस्ट आणि महिलांचा या योजनेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळताना दिसतोय. अर्ज भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी सुद्धा झालेली आपण पाहिलेली असेल. आता अर्ज दाखल करण्यासाठी राज्यभरामध्ये सेतू केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे. आपलं सरकार हे सुद्धा सुरू आहे. अंगणवाडी केंद्रामध्ये सुद्धा महिलांच्या रांगा लागल्याचं दिसून येत आहे. आता असं सांगण्यात आलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यामध्ये नोंदणी केल्यानंतर त्या महिलेला जर का ती पात्र असेल तर महिन्याला 1500 रुपये तिच्या खात्यावरती जमा होणार. पण आता असं सांगितलं जातंय की 1500 रुपयांच्या ऐवजी 1 रुपया जमा होणार आणि तसं मेसेज जो आहे तो सुद्धा व्हायरल होताना आपल्याला दिसतोय. आता ह्याच्यामध्ये तथ्य कितपत आहे ते बघूयात. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी काही दिवसांपूर्वी एक पोस्ट केली होती. त्यांनी असं सांगितलंय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बाल विकास विभागाकडे 1 कोटीहून अधिक अर्ज प्राप्त झालेले आहेत. पात्र अर्जदारांच्या खात्यामध्ये पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यासाठी प्रायोगिक तत्वावरती काही निवडक अर्जदार महिलांच्या बँक खात्यामध्ये 1 रुपया जमा केला जाणार आहे आणि हा 1 रुपया सन्मान निधी नसून तांत्रिक पडताळणीचा भाग असेल हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे जो काही मेसेज व्हायरल होतोय 1500 रुपये नाही तर फक्त 1 रुपयाच खात्यावरती जमा होणार, तर असं नाहीये. ते फक्त आणि फक्त टेस्टिंगसाठी केलं जाणार आहे. याच्यामध्ये कोणतंही तथ्य नाही की फक्त 1च रुपया जमा होणार, पूर्ण 1500 रुपये जमा होणार ही तांत्रिक पडताळणी झाल्यानंतर. आता या योजनेसाठी ज्या ज्या महिला पात्र आहेत त्यांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाणार आहे. ती रक्कम सुद्धा त्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. यासोबतच 3 सिलेंडर संदर्भातली सुद्धा आपल्याला माहिती आता आहेच, 3 सिलेंडर मोफत दिले जाणार आहे आणि अर्ज सादर करण्याची तारीख जी आहे ती 31 ऑगस्ट पर्यंत दिलेली आहे. आता याच्यातली एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ही सर्व प्रक्रिया जी आहे अर्ज सादर करण्याची, डॉक्युमेंट सबमिट करण्याची, तर ही सर्व प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे, विनामूल्य आहे. त्याच्यामुळे हा फॉर्म भरताना, या योजनेसाठी अर्ज करताना महिलांनी कोणत्याही पद्धतीचं शुल्क देण्याची आवश्यकता नाही.
आता काही ठिकाणी काही टेक्निकल इश्यूजमुळं, काही तांत्रिक अडचणींमुळं महिलांना त्रासाला सामोरं जावं लागत असल्याचं चित्र सुद्धा पाहायला मिळालं. एकाच वेळी अनेक अर्ज भरले जात असल्यानं अनेक वेळा होतंय काय तर सर्व्हर डाऊन होतात, जे वेबसाईट आहेत त्याच्यामध्ये सुद्धा समस्या येताना दिसते. 10वी 12वीचा रिझल्ट लागल्यानंतर ज्या पद्धतीच्या समस्या असतात तशाच इथं सुद्धा समस्या दिसत आहेत, कारण की ॲट अ टाइम सगळीकडून त्या एकाच वेबसाईटवरती एकाच सर्व्हरवरती सगळेजण गर्दी करत असतात. आणि ही रियालिटी पाहता सरकारनं आता अजून एक नवीन वेबसाईट सुरू केलेली आहे, त्याच्यामुळं महिलांना आता फॉर्म घरच्या घरी ऑनलाईन पद्धतीने पटापट भरता येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी सरकारनं आता नवीन वेबसाईट जी सुरू केलेली आहे ती आहे www.ladkibahin.maharashtra.gov.in. राज्यातील 21 ते 65 वयोगटातील महिलांसाठीची ही योजना आहे. या योजनेसाठी महिलांनी अर्ज केल्यानंतर त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठीचा पहिला 1500 रुपयांचा हप्ता मिळेल. यासोबतच ज्या महिलेने या योजनेसाठीचे सर्व पात्रता निकष पूर्ण केलेले आहेत त्यांनाच या योजनेतील 1500 रुपयाचा पहिला हप्ता मिळेल. ज्या अपात्र महिला आहेत, ज्या निकष पूर्ण करू शकल्या नाहीत, त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता कोण या योजनेमध्ये बसत नाही तर ज्या महिलांचे किंवा ज्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे ते या योजनेसाठी अपात्र ठरतील. त्यांच्या घरामध्ये जर का कोणी टॅक्स भरत असेल, कुटुंबातील कोणी सरकारी नोकरी किंवा पेन्शन घेत असेल किंवा कुटुंबामध्ये 5 एकरापेक्षा जास्त जमीन असेल तर त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. आता सरकारनं इथे अजून जास्त सुलभता व्हावी महिलांना फॉर्म भरण्यासाठी म्हणून नारी शक्ती दूत हे ॲपसुद्धा काढलेलं आहे, ज्याच्यामुळं ऑनलाईन अर्ज लगेच तातडीने भरता येणार आहे. ह्या ॲपमधून सुद्धा दिवसाला 7 ते 8 लाख अर्ज सादर केले जात आहेत आणि आत्तापर्यंत ह्या ॲपचे 88 लाखाहून अधिक डाउनलोड झालेले आहेत असं सांगितलं जातं. म्हणजे प्रत्येक मिनिटाला या ॲपचे 800 डाउनलोड्स होत आहेत असं सांगितलं जात आहे. आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे, ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना अजून असं वाटत नाही की आपला अर्ज सबमिट झालेला आहे किंवा नाही, म्हणजे चिंता आहे सबमिट झाला आहे किंवा नाही. तर अर्ज सबमिट झाल्यानंतर जर का अर्जासमोर इन पेंडिंग टू सबमिटेड असा पर्याय जर का दिसत असेल तर काही घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. ह्याचा अर्थ तुमचा अर्ज रिजेक्ट झालेला आहे किंवा नामंजूर झालेला आहे असं नाही आहे, तर फक्त असं आहे की तुमच्या अर्जाची पडताळणी केली जाते, अर्ज मंजूर झाला आहे किंवा नाही हे नंतरच्या काळामध्ये कळेल. आता हे अर्जाचं जर का स्टेटस चेक करायचं असेल तर अर्ज भरल्यानंतर स्क्रीनवरती उजव्या बाजूला आय हे चिन्ह दिसत असेल तर त्याच्यावरती क्लिक करायचं आणि मग तुमच्या अर्जाचं स्टेटस जे आहे ते तुम्हाला चेक करता येऊ शकेल, पेंडिंग आहे किंवा सबमिटेड आहे. यासोबतच SMS verification done हा पर्याय सुद्धा जर का तुम्हाला दिसायला लागला तर याचा अर्थ असा आहे की तुमच्या अर्जाचं व्हेरिफिकेशन पूर्ण झालेलं आहे. अजून एक पर्याय असतो, जर का काही जणांनी अर्ज भरलेला आहे, नावात चूक झालेली आहे, डॉक्युमेंट्सवरती नाव वेगळं आहे किंवा काही इतर जर का गोष्टी असतील तर एडिटचा पर्याय सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे तुम्ही चूक झालेली जरी असेल तरी सुद्धा तो एडिट करू शकता, अर्ज दुरुस्त करून परत एकदा सबमिट करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त ऑनलाईनच भरायची सोय आहे का, तर असं नाही, ऑफलाईन सुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आता ज्यांनी ज्यांनी हा फॉर्म भरलेला आहे, ज्यांचा अर्ज व्हेरीफाय झालेला आहे, तर त्यांना पैसे कधी मिळणार हा जर का प्रश्न असेल तर KYC प्रक्रिया पूर्ण झालेल्या कोट्यवधी महिलांच्या बँक खात्यामध्ये 17 ऑगस्ट 2024ला जुलै महिन्याचे आणि ऑगस्ट महिन्याचे दोन्ही महिन्यांचे मिळून 3000 रुपये जमा होतील असं सांगितलं जाते. आता संख्या मोठ्या प्रमाणात आहे, महिलांनी मोठ्या प्रमाणात अर्ज भरलेले आहेत, त्याच्यामुळं ते 1 रुपया जे आहे ते 1 रुपयाचं व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि त्याच्यानंतर खात्यावरती पैसे जे आहेत ते तुम्ही पाहू शकता. अजून एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातो, म्हणजे शंका अशी उपस्थित केली जाते की जर का मराठीतून अर्ज भरलेला असेल तर तो अर्ज बाद होणार, तर तसं काही होणार नाहीये, अर्ज बाद होणार नाहीये. आणि तसं स्पष्टीकरण खुद्द महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेले आहे. म्हणजे मराठीतील अर्ज पुन्हा इंग्रजी भाषेमध्ये करावे लागतील अशा प्रकारचा अपप्रचार करण्यात येतोय असं सांगितलं जाते. मग या अपप्रचाराला कुणीही बळी पडू नका आणि ज्यांनी मराठीतून अर्ज भरलेले असतील तर ते मराठीतले अर्ज सुद्धा व्हेरीफाय केले जाणार आहेत, ॲक्सेप्ट केले जाणार आहेत, हे मंत्री महोदयांनी स्पष्ट केलेलं आहे. आता ज्यांनी कोणी अजूनही अर्ज केलेला नसेल तर त्यांनी अर्ज भरायला काही हरकत नाही. वेबसाईट आपण ऑलरेडी सांगितलेली आहे, ॲपसुद्धा आपण सांगितलेलं आहे. यासोबतच तुमच्या जवळ जर का कुठं अंगणवाडी केंद्र असेल तिथं सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला लागेल आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला लागेल, रहिवासी दाखला लागेल, तुमच्या बँक पासबुकची तिथं फोटोकॉपी लागेल, तिथं फोटोसुद्धा द्यावा लागेल आणि तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा जन्म प्रमाणपत्र हे जर का तुम्ही दिलं तर निश्चितपणे या योजनेचे तुम्ही लाभार्थी असू शकता. अर्थातच जर का तुम्ही तिथे पात्र असाल तर. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.